नमस्कार महाराज. सल्फर अपटेक कसा होतो पिकांकडनं? मित्रांनो, आपण जो बी सल्फर देतो तो पिकांकडनं कशा प्रकारे घेतला जातो हे समजणं महत्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला हेही समजेल की आपलं सल्फर जे देतो आपण जमिनीमध्ये हे झाडांकडनं किती दिवसांनी घेतलं जातं आणि कसं घेतलं जातं, हा प्रश्न पडणं तुम्हाला गरजेचा आहे. तुम्हाला हा प्रश्न पडत नसेल आणि असे प्रश्न तुमच्या समोर येत नसतील तर तुम्ही शेतीमध्ये कुठेतरी मागे आहात असं तुम्ही समजलं पाहिजे मित्रांनो. तर आजसाठी एवढं सल्फर अपटेक कसा होतो पिकांकडनं. तर मित्रांनो, सल्फर हा कुठल्या फॉर्ममध्ये पिकांकडे अवेलेबल आहे? तर मित्रांनो, सल्फर आमच्या कृषी केंद्रांवर कुठल्या फॉर्ममध्ये अवेलेबल आहे ते मी सांगतो. आता पहिला जो सल्फर आहे महाराज, 3 किलोमध्ये सल्फर येतो महाराज, 3 kg. आता हा दुसरा येतो बेनसल्फ नावाने मित्रांनो, बेनसल्फ हा येतो 10 किलो, हा 3 kg, हा 3 kg, हा ड्रीपवाला असतो, तुम्ही बघितला असेल पावडर फॉर्म मधला तपकिरी कलरचा. आणि हे बेनसल्फ तपकिरी कलरचीच डाळ, पण हे डाळीच्या फॉर्म मध्ये असतं. हे दोघांचं जे आहे ना मित्रांनो, याचा फॉर्म असतो यस, म्हणजे इलेमेंटल सल्फर, S8 या फॉर्म मध्ये असतो. आणि दुसरा जो सल्फरचा प्रकार आहे जो पिकांकडनं घेतला जातो तो तुम्ही बघितला असेल बऱ्याच वेळेस, magnesium sulphate MgSO4, zinc sulphate zinc SO4, copper sulphate, ferrous sulphate ह्या फॉर्ममध्ये सल्फर पिकांकडनं घेतला जातो महाराज. तर आज लक्षात घेऊ, हे जे पीक आहे तुमचं, हे जे झाड आहे, ह्याच्या मुळा जे आहेत हे डायरेक्ट हे सल्फर घेऊन घेतं का हे सल्फर घेऊन घेतं हे समजणं महत्वाचं आहे. ते डायरेक्ट MgSO4 खाऊन घेतं का, का कसं घेतं, किंवा सल्फर डायरेक्ट घेतं का, का कसं घेतं? आपण डायरेक्ट गहू खाऊन घेतो का, का पोहे खाऊन घेतो का, किंवा मग त्या गव्हाचं केलेलं पीठ खाऊन घेतो का? हा सगळा तसा प्रकार आहे राजे हो. आता लक्षात घेऊ, हे जे आहे हा 3 किलो सल्फर म्हणजे 3 किलो सल्फरचे डाळ आपलं पावडरचं सल्फर येतं ड्रिपचं किंवा वेनसल्फ, हे एसेट फॉर्ममध्ये मी सांगितलं. आणि पीक जे आहे मित्रांनो, पीक सल्फर जे घेतो ते सल्फेट्स फॉर्ममध्ये घेतो. कुठल्या? सल्फेट्स म्हणजे SO4 2- या फॉर्ममध्ये जर जेव्हा त्याला भेटेल तेव्हाच ते घेतील. तुम्ही म्हणाल कसं, जर मला गहू खायला दिला मी खाणार नाही, त्या गव्हाचं पीठ करून दिलं मी खाणार नाही, त्या पिठाचं मला ती काय म्हणतात कणिक करून दिली, गोळा करून दिला तरी मी खाणार नाही, पण त्या कणिकाचं मला पोळी करून दिली तेव्हा मी खाईन. तर तसाच प्रकार धरा मित्रांनो, हे डायरेक्टली ह्याच्या मार्फत जात नाही, हे डायरेक्टली ह्याच्या मार्फत जात नाही. हा SO4 मध्ये जेव्हा सल्फर येईल तेव्हाच मुळं घेतील.
मग आता लक्षात घेण्याची एक गोष्ट आहे, मी बऱ्याच वेळेस सांगतो किंवा बऱ्याच जुने लोकही तुम्हाला सांगतात की जमिनीमध्ये शेणखत टाका, जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ टाका जे कुजतील. आता हे का बरं कुजतील? जर शेणखत टाकलं, जर तुम्हाला जर तुम्ही शेतामध्ये शेणखत टाकलं, सेंद्रिय पदार्थ टाकले, तर तुम्ही तिथे बघाल तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मायक्रो ऑर्गॅनिझम आलेले असतील. मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे सूक्ष्मजीव. आणि हे जे सूक्ष्मजीव आहेत काय करतात मित्रांनो, हा जो सल्फर आहे तुमचा एसिड फॉर्मचा, हा जो सल्फर आहे हे मायक्रो ऑर्गॅनिझम जे आहेत हे याच्यामध्ये रिॲक्शन करून तुम्हाला SO फॉर्ममध्ये, SO2 फॉर्ममध्ये आणून देतात. पण याच्यासाठी तुम्हाला पाहिजे मायक्रो ऑर्गॅनिझम. मग सल्फरचे अपटेक जे आहे हे टोटली डिपेंड आहे महाराज तुमच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब किती आहे आणि त्या सेंद्रिय कर्बावर जगणारे मायक्रो ऑर्गॅनिझम्स किती आहेत. आता बत्ती पेटली का महाराज तुमची? पेटले असेल तर कृपया करून हात जोडून सांगतो राजा हो, लाईक करून घ्या. मी तुमच्या थोडं एवढं भारी भारी आणत असतो, तुम्ही लाईकही करत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचा फॉलोही करत नाही मित्रांनो. तर लक्षात घ्या, हा झाला अशा प्रकारे सल्फर यांनी घेतला मायक्रो ऑर्गॅनिझमच्या माध्यमातून. पण इथे बघू शकतात, इथे डायरेक्ट सल्फेट फॉर्ममध्ये सल्फर आहे. मी याचं नाव बी तसं आहे, तुम्ही बघा मॅग्नेशियम सल्फेट. मी काय सांगितलं, सल्फेट फॉर्ममध्ये घेतो. हा इलेमेंटल होता, मग ह्या रेडी फूड आहे, म्हणजे ही तयार केलेली रोटी आहे. तर महाराज ही जी तयार केलेली रोटी आहे मॅग्नेशियम सल्फेट, ही जशीच्या तशी खाऊन घेतो का तो? म्हणजे हे जे आहे हे मॅग्नेशियम सल्फेट जे आहे जसा तसा खाऊन घेतो का पीक? तर बिलकुल नाही महाराज. इथे काय होतं, हा मॅग्नेशियम जो आहे हा वेगळा होतो आणि हा सल्फर जो आहे हा वेगळा होतो. पहिले मॅग्नेशियम मुळांकडनं घेतला जातो, नंतर सल्फर मुळांकडनं घेतला जातो. असा वेगवेगळ्या टायमाला तो घेतला जातो, सोबत ते खात नाहीत. आता तुम्ही म्हणा कसं काय, तर मी तुम्हाला एक जिवंत उदाहरण देतो महाराज. जे दारू पिणारे असतील त्यांच्याकडे बघा महाराज तुम्ही, ते कधीच चाखणा आणि दारू एकसाथ टाकून खात नाहीत मित्रांनो. ते काय करतील, पहिले चाखणा खातील, नंतर दारूचा एक सिप घेतील, परत थोडा टाइम थांबतील, परत चाखणा खातील, परत दारूचा सिप घेतील. या अशा पद्धतीने इथे काम चालतं. पहिले हे जाईल, नंतर हे जाईल, सोबत जात नाही. सोबत गेलो तर बजेट बसत नाही. कशाचा? झाडाचा. आजसाठी एवढंच. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, इंस्टाला असाल तर फॉलो करा मला. जय हिंद, जय महाराष्ट्र.